लई भूक लागली. कवाशी येते काय की माय, मगापासून वाट बघते. काय खावा बरं? आलं दे आता आता दुधन पावच खाते. आता दुधन पावच खाते. आणि ती आली की रुसती. आता दुधन पावच खाऊन बसते मी. मला बी आता आलं द्या ना. हे काय बघा दूध आहे, बघू ना बरं दूध नुसती साई हाणते आता. आणि आले की म्हणते मला भाकरच खायची नाही, खा तुझं तू. पावात पुडा एवढा कचकून खाते आता, देतच नाही मी. सकाळपासून गेली कुठं. दुधाचा आणि पावाचा पुडा सगळा संपवून टाकते. माळी आता रुसूनच बसते, मला खायच नाही म्हणते भाकर. येते का कुणास ठेवतो गेली लेकराला आणाय शाळा. आली गै माय. काय ग? काय नाही. अरे तेही थोडं खाल्लं, लेकराचं उरलेलं खाल्लं ग पाव. काय नाही बाय, पाव खाल्ला लेकराचं उरलेला. काय नाही काय नाही. अगं थोडं होतं लेकराचं खरकट राहिलं, खाल्लं काय माय.